नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस मिळणार असल्याची घोषणा राज्य शासनाच्या वतीने करण्यात आली होती. मात्र 2 महिन्याचा कालावधी लोटला असला तरी शेतकऱ्यांना बोनस संदर्भात अनेक संभ्रम होते. यावर्षी उशिरा धान खरेदी केंद्र सुरू झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना धान विकले आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांना धान विक्री केलेल्या शेतकऱ्यांना बोनसपासून वंचित राहणार की काय, असा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला होता. अखेर राज्याचे अन्न व औषध पुरवठा मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी यावर माहिती दिली असून ज्यांनी आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर धान्य विकले अशा शेतकऱ्यांनाच बोनस मिळणार असल्याची माहिती पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली आहे. मात्र जिल्हा पणन कार्यालयाला अद्याप या संदर्भात कुठलाही बोनस संदर्भात GR प्राप्त झाला नसल्याची माहिती गोंदिया जिल्ह्याचे पणन अधिकारी विवेक इंगळे यांनी दिली आहे.
बोनसचं काय इथे व्यवस्था काय तसं झालेलं नाही. 20,000 रुपये हेक्टरी आपण देत आहोत, त्याच्यामध्ये सगळं इन्क्लुडेड आहे. आणि ते
कुठल्या शेतकऱ्यांना नेमकं ते मिळणार आहे ऑनलाईन?
नाही, ऑनलाईन जे झाले त्यांचंच हे सगळं ऑनलाईन करायचं पद्धत सुरू झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून जे 20,000 हेक्टरी आपण देत आहोत ते त्यांना मिळेल. जे जे
पण सर, अनेक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना धान विक्री केली आहे.
त्यामध्ये संभ्रम आहे सर. त्यामध्ये संभ्रम असा आहे की केंद्रावर धानच विकणे आवश्यक आहे का?
बरोबर आहे ना, नाही तर कुठे ठेकेदाराकडे विकायचं का?
नाही, खाजगी नाही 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 सर, त्याच्यात
म्हणून नाही, नाही ते केंद्रावर जाऊन आपलं जे सोसायटीज आहेत, आपलं फेडरेशन असेल त्याच्यात तिथे जाऊन त्यांनी विकायचं आणि जे ऑनलाईन झालं असेल तिथे त्यांना ऑटोमॅटिकली पेमेंट मिळेल, त्यांच्या खात्यात देणार आपण.
त्याच्यामध्ये संभ्रम झालेला आहे शेतकऱ्यांमध्ये सर. गायडन्स लाईन क्लिअर नाही आलेलं आहे.
गायडन्स आहे. आता आपल्या माध्यमातून हा विषय मेसेज जाईल ना. आता आपल्याला फेडरेशनकडे विकायचं असेल फेडरेशनकडे विकता येईल, सोसायटीमध्ये द्यायचं असेल सोसायटीमध्ये द्यायचं, आणि ते पैसा आता डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये जाईल, अकाउंटमध्ये. हा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकार.